नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या कलारंग या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज या कलारंग कार्यक्रमासाठी आपल्या भेटीला आलेले आहेत साहित्यिक क्षेत्रामध्ये ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत अशा सावित्रीताई आडकुते शेवाळकर. ताई, आपलं सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत.
जय भीम, नमस्कार सर्वांना.
खरं तर आपण गेल्या अनेक वर्षापासून साहित्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे लेखन करता आणि याचीच पोचपावती म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून दिला जाणारा समाज प्रबोधिनी नावाचं पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे नुकतंच. काय तुम्हाला भावना व्यक्त कराव्याशी वाटतात? कारण आपण जे गेले अनेक वर्ष कार्य करत आहोत त्या कार्याची कुठेतरी नोंद घेतली जाते, कुठेतरी पोचपावती मिळते असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच असं मला वाटतंय. खूप आनंद होत आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं जे मला पुरस्कार जाहीर झाले असं बातमी आली, सन्माननीय मेघराज गायकवाड सरांनी ही बातमी मला देण्याबरोबर मला खूप आनंद झाला. आणि त्याबरोबर दा बनसोडे दादासाहेब दादाराव बनसोडे या सरांचे मी खूप मनापासून आभार मानते आणि अभिनंदन पण म्हणून कालपासून माजी शिक्षण संचालक सर सन्माननीय गोविंद नांदेडे सर यांनी सुद्धा मला खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन करतात. त्यांनी वरच्यावर सांगतात साहित्याविषयी सुद्धा. आणि भारतीय बौद्ध महासभेचे सुद्धा जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. आणि सोबत चित्रलेखा ह्या ताई पण आहेत, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन करतात. म्हणजे एकंदरीत या सामाजिक चळवळीमध्ये या अंधश्रद्धेवर भर पाडत असताना मलाही खूप आनंद होतो की आपण चांगल्या प्रकारे कुठेतरी काम करतोय आणि त्याची पोचपावती म्हणून आपली कुठली तरी दखल कोणतरी घेतलीत, याबद्दल मला त्या सर्वांचे खूप खूप मी आभार मानते.
खरं तर आपल्या गप्पा पुढे रंगणार आहेतच म्हणा, पण तत्पूर्वी कर ही जी सुरुवात आपण केली, कारण साहित्यिक होणं किंवा एखाद्या कलेमध्ये निपुण होणं किंवा त्या कलेला जोपासणं किंवा त्याचा व्यासंग आपल्या जीवनामध्ये उतरवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. पण तुम्हाला साहित्यात आपण काम करावं किंवा साहित्य लिहावेत, कविता लिहावं, चारोळ्या लिहावेत, एखादी कला कथा लिहावी असं आपल्याला का वाटलं किंवा साहित्याकडे नेमकं तुम्ही कसं वळलात?
एकंदरीत वाचनामधून मला हे सर्व अनुभवायला मिळत होतं. मी तसं आठवी नववीपासून वाचन करायची मला खूप आवड आहे आणि त्या आतापर्यंत सुद्धा मला रात्रीला झोपताना सुद्धा काय मला वाचल्याशिवाय मला झोप येत नाही. तर दिवसातून एकदा तरी मी पुस्तकाकडे बघतेच. आणि तसं तर दररोजच्याच वातावरणामधून सभोवतालचं वातावरण जेव्हा बघते, हाताळते, तेव्हा कुठल्या कुठल्या काही गोष्टी बऱ्याच आपल्याला समोर बघायला मिळतात आणि त्याच्यातलं काही मला मार्गदर्शन पण त्याच्यात घ्यायला मिळते. म्हणून मला खूप आनंद वाटतंय की कुठंतरी आपण समाजासाठी सुद्धा काम करायला पाहिजे. ह्या कुठं अंधश्रद्धा घडतात त्या अंधश्रद्धेतून कुठेतरी आपण चळवळ करून थोडंसं आपण मार्गदर्शन करावं असं म्हणून त्या लिखाणाकडे मी वळले.
ताई, खरं तर आपण वेगवेगळ्या विषयावरती सुद्धा लेखन केलेलं आहे. सामाजिक जीवनावरती आहे, प्रेमकविता आहेत, समाजाला परिवर्तन करणारे अंधश्रद्धासारखे प्रश्न असतील, वेगवेगळ्या विषयावरती आपण लेखन केलेले आहे. तर काय सांगाल की हे वेगवेगळे विषय हाताळत असताना तुम्हाला कसं वाटतं की आपण त्या विषयावरती आपण न्याय दिला पाहिजे किंवा वेगवेगळे विषय सुद्धा कसे कल्पनेमध्ये तुम्हाला सुचत असतात?
तर नांदेड बौद्ध महिला जान जनजागृती या कार्यक्रमामध्ये आमचे एक संघटक आहेत नांदेड जिल्ह्याचे मुकुंद सर ढवळे, तर यांच्या या समूहामध्ये सुद्धा मी असताना बऱ्याच महिलांचं त्यांच्यामध्ये प्रबोधनपैकी गीता ऐकते आणि त्याच्या संभाषणामध्ये कधी सहभाग होते. ऑनलाईनवर मला जाता येत नाही, तेवढा वेळ मिळ मिळत नाही, पण जेव्हा जेव्हा मला टाईम भेटतो तेव्हा तेव्हा मी ते अभ्यासते, हाताळते आणि त्याच्यातले काही क्षण मला घेण्यासारखे वाटतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारे मला लिहावं असं वाटते. म्हणून बऱ्याच समूह समूहामध्ये मी असल्यामुळं त्याच्यातलं सुद्धा मला वाचन करायला किंवा लिहायला आवडते.
आजपर्यंत आपण अशा कोणकोणत्या विषयावरती लेखन केलेलं आहे?
तसं तर मी चौफेर विषयावर आहे, अंधश्रद्धेवर आहे, दारूवर आहे, सामाजिक कार्यामध्ये आहे, समाजकारण राजकारणामध्ये जास्त मी केलेलं नाही आहे. राजकारणामध्ये टीकास्तव असते, मग ते नको वाटलं म्हणून करत नाही आहे. पण जास्तीत जास्त म्हणजे बाबासाहेब, रमाई, माता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर या सर्व समाज सुधारक, संत गाडगेबाबा, विशेष या सर्वांचे पुस्तकं वाचायला मला खूप आवडते. सावित्रीबाई फुले असतील आणि आपले महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्वांचंच एकंदरीत मी पुस्तकं सर्वांची वाचल्यामुळं मला खूप चांगला आनंद वाटतो आणि त्याच्यातून मला जेवढं काही घेता येईल ना तेवढं घेण्याचा मी प्रयत्न करत असते.
खरं तर आपण आता अत्यंत महत्त्वाचं सांगितलात की वाचनातून मला तो व्यासंग म्हणजे दृढीगत झाला आणि वाचनाची तुम्हाला आजही आवड आहे, म्हणजे वाचल्याशिवाय तुमचा दिवस जात नाही. वाचनातून आपल्याला या लिखाणासाठी प्रेरणा मिळत असते, त्यातून वेगवेगळे विषय सुचत असतात. समाजात वावरताना, भेटी गाठी घेत असताना, इतरांशी हितगुज करताना सुद्धा आपल्याला समाजातल्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे आपण लेखनाच्या माध्यमातून हात लावण्याचं काम केलेलं आहे. खरं तर हे सर्व करत असताना बघा, एक स्त्री म्हणून आजही स्त्रियावरती अनेक जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे कुटुंब असतं, मुलांचं, नवऱ्याचं, अशा अनेक जबाबदाऱ्या आपल्यावरती असतात. मग हे सगळे जबाबदाऱ्या पेलत आपण साहित्य क्षेत्राकडे कसं वेळ देता, काय करता या संदर्भात?
खरं तर विशेष म्हणजे माझ्या परिवाराचे मी मनापासून आभार मानते. माझे पती मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. कदाचित मला दिवसा वेळ भेटत नाही म्हणून मी कधी कधी रात्रीच्या मुक्कामाला जाऊन महिलांचे आपल्या बुद्धविहारामध्ये बैठका घेते आणि तिथं त्यांच्या विचाराची देवाणघेवाण करते. आणि तिथं वेळ जर होत असेल तर माझे पती माझ्यासोबत येतात आणि एक दोन तास तिथली मीटिंग झाल्याच्या नंतर बैठक झाल्यावर मला ते त्यांनी घरी येतात. आणि आम्ही सुद्धा असं विचाराची देवाणघेवाण करत समाजासाठी आम्ही वेळ देण्याचंही आम्ही ठरवले. एक पाऊल असं की बाबासाहेबांना आपल्यासाठी भरपूर काही केलेले आहे, त्यांच्या स्वतःच्या लेकरा बाळाचा त्यांनी विचार केलेला नाही. मग आपण तर त्यांच्या या कार्यापुढं काहीच नाही आहे. मग आपण समाज माझ्यासाठी काय करतोय हे म्हणत बसण्यापेक्षा आपण समाजासाठी काय केलं पाहिजे हे आजच्या तरुण तरुणींना सर्वांना जाणून घेणं आणि एक पाऊल पुढे उचलणं फार गरजेचं आहे. म्हणून मी स्वतः माझ्या परिवाराच्या सहमतीनं आणि त्यांच्या सहकार्यानं जोपर्यंत शेवटचा क्षण असेल माझ्या जीवनाचा तोपर्यंत मी सतत लढाई देईन, सहकार्य काम करीन, कार्य करीन, एवढं मी तुम्हाला आज सांगू शकते.
आपण वेगवेगळ्या विषयावरती हाताळलात असं आपण म्हणालात, एखादी कविता वगैरे किंवा कधी चारोळी काय सांगता येईल?
आता कसं असते, बऱ्याच महिला देवाच्या मंदिरात म्हणा किंवा कुठल्या एखाद्या रस्त्याने जायच्या एखाद्या दगडाला सुद्धा पुजतात. म्हणून त्या महिलांना मी कधी कधी असं म्हणते की पूजू नको तू दगडाच्या देवाला ग, जाणून घे तू महामानवाला ग. म्हणजे जे तुम्ही दगड कोण दगडाच्या देवाला पूजण्यापेक्षा तू एखाद्या महामानवाला जाणून घे. बाबासाहेब असतील, भगवान बुद्ध असतील, संत कबीरदास असतील किंवा आपले संत तुकडोजी महाराज असतील किंवा गाडगे बाबासाहेब असतील, या सर्वांचं ज्यावेळेस आपण इतिहास वाचतो तेव्हा आपल्याला खरं काय ते कळतंय. म्हणून काय वाटते कधी कधी की नवसानं देव पावत नाही, नवसाने पावत नाही देव आणि समाज सुधारकांना तू नेहमी ध्यानात ठेव, असं म्हणून चंदना समान झिजल्या त्या माता जिजाई आणि रमाई. तर या सर्वांचे जर आपण विचारधारा लक्षात घेतली तर अंधश्रद्धेपासून दूर गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व महिलांना सुद्धा मला असं सांगावं वाटते की इतिहास महिलांचा जे समाजसुधारक झालेत त्यांनी अक्षरशः काय भोगलेत, त्यांना काय यातना सहन के करून ते आपल्याला मार्गावर आणलेत. म्हणजे सावित्रीबाई फुले स्वतःच्या जीवनाची त्यांनी कधी पर्वा केलेली नाही. सुंदर असं सुंदर देह असलेली सुद्धा स्त्री बाहेर येऊन शेणा दगडाचा मार खाऊन जे आपल्याला आज घडवते, तर आपणही त्यांच्या त्यागाची कुठेतरी जाणीव ठेवली पाहिजे. यासाठी महिलांना देवधर्म न करता, देवाधर्माच्या ठिकाणी न जाता, तिथं विनाकारण तिथं दान देण्यापेक्षा एखाद्या जिथं गरज गरजू आहेत त्या गरजूंना आपण दान द्यावं. वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल किंवा जे कुठं काय आपल्याला दिसेल ते दृश्य तशा ठिकाणी मदत केली पाहिजे. विनाकारण त्या देवाच्या ठिकाणी जाऊ नये आणि तिकडं मदत करण्यापेक्षा एखाद्या संघटनेला म्हणा, संस्थेला म्हणा किंवा कोणालाही हित असते होतकरू विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतं.
खरं तर आपण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलात की ज्या ठिकाणी गरज आहे, ज्या ठिकाणी गरजवंतांना त्या मदतीची अपेक्षा असते त्या ठिकाणी आपण मदत केली पाहिजे असं आपण म्हणतात. नक्कीच याचा या विचाराचा पायंडा काही जणांनी जी मुलाखत ऐकत आहे असतील त्यांनी नक्कीच करतील असा आशावाद सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अत्यंत महत्त्वाचा जो पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे तो येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला ते वितरित सुद्धा होईल, तो पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. एकूणच हा पुरस्कार मिळणं म्हणजे आजपर्यंत आपण जे कार्य केलं तर हा डेडिकेट म्हणून हा कोणाला आपण अर्पण करणार आहात, म्हणजे कुटुंबाला, आपल्या साहित्याला, कोणाला नेमकं तुम्हाला काय वाटतं?
खरं तर मी माझ्या समाजालाच अर्पण करीन, कारण का हे जे पुरस्कार मला भेटलाय, जे हे क्षण घडलेत ते माझ्या समाजाकडूनच मला मिळालेले आहेत. कारण तर कसं आहे, गेल्या दोन वर्षापासून मी महिलांचीच बौद्ध धम्म परिषद घेते आणि त्या माध्यमातून मी प्रत्येक महिलांना प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन भेटत असते की धम्मदानासाठीच मी जाते असा याचा अर्थ नाहीये, तर माझा धम्म मी त्यांच्यापर्यंत जाते की माझा धम्म मी काय कार्य करत आहे हे त्यांना कळालं पाहिजे आणि माझ्यासारखी कोणीतरी महिला ती अजून कार्य करायला तयार झाली पाहिजे, याच्यासाठी म्हणून मी प्रत्येकाच्या घरोघरी जेव्हा जाते तेव्हा जे मला अनुभव येतात आणि त्या अनुभवातूनच माझं साहित्य हे जन्माला येते, म्हणून मी माझ्या समाजासाठी मी हे अर्पण करते.
खरं तर संपूर्ण महिलांना तुम्ही नेहमीच प्रेरित करत असता, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवत असत. म्हणजे स्त्रियांना पुढे येणं ही आज काळाची गरज आहे. खरं तर नुकतंच जागतिक महिला दिन हा मोठ्या उत्साहात आपल्या देशात आणि विदेशात सुद्धा साजरा झाला आणि आपण एक महिला म्हणून आपण हे काम पुढे नेत आहात नेटानं. खरं तर ती वाखाणण्याजोगी बाब आहे. आपल्याला हा पुरस्कार मिळाला, समाज प्रबोधिनी नावाच्या पुरस्काराने आपण सन्मानित झालात आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण अशीच प्रगती करत राहू या अनुषंगाने Mind Light परिवाराकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. Mind Light या मीडियामध्ये मला आपण बोलवलात आणि माझे मी तुम्हाला खूप खूप आभारी आहे.